तो दिवार पिक्चर मधला सीन आहे बघा, बंगला, गाडी, पैसा आणि मावाला. तो सीन इमॅजिन करा. फक्त ऍक्टर म्हणून बच्चनच्या जागी श्रेयस अय्यर आणि ईशान किशनला घ्या आणि शशी कपूरच्या जागी हार्दिक पंड्या. आता पिक्चरमध्ये बच्चनकडे बँक बॅलन्स पासून सगळं होतं आणि शशी कपूर गरीब होता. पण आपल्या सीनचे डायरेक्टर साहेब वेगळे असल्यानं परिस्थिती वेगळी आहे. ईशान किशन आणि श्रेयस अय्यरकडे टीम इंडियातली जागा नाहीये, बीसीसीआयचं सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट नाहीये, बीसीसीआयचा पाठिंबाही नाहीये. पण त्यांनी तुझ्याकडे काय आहे हा प्रश्न हार्दिक पंड्याला विचारला तर हार्दिक पंड्या शशी कपूरला कॉम्प्लेक्स देणाऱ्या ॲटिट्यूडमध्ये सांगू शकतो, माझ्याकडे बीसीसीआयचं ए ग्रेड कॉन्ट्रॅक्ट आहे, मुंबई इंडियन्सची कॅप्टनशिप आहे, टीम इंडिया जागा आहे आणि बीसीसीआयचा सपोर्टही. त्याचं झालंय असं की बीसीसीआयनं 28 फेब्रुवारीला सेंट्रल कॉन्ट्रॅक्टमधल्या प्लेयर्सची यादी जाहीर केली आहे, ज्यातून ईशान किशन आणि श्रेयस अय्यरला डच्चू देण्यात आलाय. पण हार्दिकला मात्र ग्रेड ए मध्ये कायम ठेवलंय. पण ईशान आणि अय्यरला नेमकं काढलं कशामुळे? कॉन्ट्रॅक्टमध्ये नसल्यामुळं नेमका काय फरक पडतो? आणि मुंबई इंडियन्सच्या कॅप्टन्सीनंतर हार्दिक पंड्यानं इथंही डाव कसा मारलाय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी सांगतो ही बीसीसीआयची कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम काय असते. तर 2004-5 सालापासून बीसीसीआयनं सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आणली. त्याच्यासाठी प्लेयर्स आणि बोर्ड यांच्या जवळपास 7 वर्ष वाटाघाटीत सुरू होत्या. या कॉन्ट्रॅक्टनुसार प्लेयरनं वर्षभरात टीम इंडियासाठी कितीही मॅचेस खेळल्या किंवा खेळल्याही नाहीत तरी त्याला वर्षाला एक फिक्स अमाऊंट कॉन्ट्रॅक्ट फी म्हणून मिळते. मॅच फीच्या व्यतिरिक्त हे पैसे मिळतात. बीसीसीआयनं 2004 मध्ये पहिल्यांदा कॉन्ट्रॅक्ट लिस्ट जाहीर केली तेव्हा ग्रेड ए मधल्या प्लेयर्सला 5 लाख, ग्रेड बी मधल्या प्लेयर्सला 3.5 लाख आणि ग्रेड सी मधल्या प्लेयर्सला 2 लाख रुपये मिळत होते. आता 20 वर्षांनी यात ए प्लस ग्रेडची भर पडली आणि अमाऊंटही वाढली. सध्या ग्रेड ए प्लस मध्ये असलेल्या रोहित शर्मा, विराट कोहली, जसप्रीत बुमराह आणि रवींद्र जडेजा या 4 प्लेयर्सला वर्षाला 7 कोटी रुपये मिळतात. ग्रेड ए मध्ये असलेल्या अश्विन, शमी, सिराज, के एल राहुल आणि शुभमन गिलला वर्षाला 5 कोटी मिळतात. ग्रेड बी मधल्या सूर्यकुमार यादव, पंत, कुलदीप, अक्षर आणि जयस्वाल यांना 3 कोटी मिळतील. तर ग्रेड सी मध्ये रिंकू सिंग पासून रजत पाटीदार पर्यंत 15 प्लेयर्स आहेत ज्यांना वर्षाला 1 कोटी मिळतील. मागच्या वर्षीच्या कॉन्ट्रॅक्ट लिस्टमध्ये श्रेयस अय्यर ग्रेड बी मध्ये होता, तर ईशान किशन ग्रेड सी मध्ये. यावेळी मात्र या दोघांनाही कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं नाही. तर हार्दिक पंड्या मागच्या वेळी ग्रेड ए मध्ये होता आणि याही वेळी ग्रेड ए मध्येच आहे. माहिती देऊन झाली, आता बघू कारण आणि परिणाम. बीसीसीआयचे सेक्रेटरी जय शहा यांनी काही दिवसांपूर्वी कॉन्ट्रॅक्टमध्ये असलेल्या प्लेयर्सला एक लेटर लिहिलं होतं, ज्यात IPL टीमसाठी भारताकडून खेळण्याकडे आणि डोमेस्टिक टीमकडून खेळण्याकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर कारवाई केली जाईल असा इशारा दिला होता. तेव्हा टार्गेटवर ईशान आणि अय्यरच होते असंही बोललं गेलं, कारण ईशान किशननं साऊथ आफ्रिका टूरवेळी मानसिक तणावामुळे ब्रेक हवा असल्याचं सांगितलं होतं.
त्यानंतर तो भारतासाठी क्रिकेट खेळलेला नाही. त्यात एका बाजूला सिरीज सुरू असताना त्याचे दुबईत पार्टी करतानाचे फोटो व्हायरल झाले होते. इंग्लंड विरुद्धच्या सिरीजसाठी त्याची निवड झाली नाही तेव्हा राहुल द्रविडनं ईशाननं तो स्वतःच उपलब्ध नाही असं सांगितलं होतं. इथपर्यंत सगळं ओके होतं. पण त्यानंतर ईशान किशन त्याच्या IPL टीमचा कॅप्टन हार्दिक पंड्यासोबत बडोद्यामध्ये प्रॅक्टिस करताना दिसला. त्याचवेळी ईशानची झारखंड टीम रणजी क्रिकेट खेळत होती. मात्र ईशाननं रणजी टीमऐवजी हार्दिक सोबत IPLच्या प्रॅक्टिसला महत्त्व दिलं. श्रेयस अय्यर इंग्लंड विरुद्धच्या 2 टेस्ट मॅचेसमध्ये खेळला. त्यानंतर त्याच्या दुखापतीची चर्चा व्हायला लागली. तिसऱ्या टेस्टपासून त्याला टीम इंडियाच्या बाहेर ठेवलं गेलं. पण त्याचवेळी अय्यरच्या मुंबई टीमची रणजी ट्रॉफी मॅच होती. पण अय्यरनं पाठीच्या दुखापतीमुळं आपण रणजीमध्ये खेळणार नाही असं सांगितलं आणि त्याचवेळी नॅशनल क्रिकेट अकादमीनं अय्यर पूर्ण फिट असल्याचा ईमेल BCCIला पाठवला. त्यात अय्यर कोलकाता नाईट रायडर्सच्या प्री सीझन कॅम्पला गेला आणि रणजीऐवजी IPLला प्रेफरन्स दिल्याचा शिक्का त्याच्यावर बसला. याच कारणामुळं या दोघांना सेंट्रल कॉन्ट्रॅक्टमधून वगळण्यात आलं असं सांगण्यात येतंय. पण सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट नसलं तर नुकसान काय होणार? याचा अर्थ या दोघांना भारताकडून खेळायचा चान्सच मिळणार नाही का? तर विषय असा नसतो. सेंट्रल कॉन्ट्रॅक्टमध्ये कोणाला घ्यायचं, कोणाला कुठल्या ग्रेडमध्ये टाकायचं हा निर्णय सिलेक्टर्सचं मत विचारात घेऊन घेतला जातो. जे प्लेयर्स तिन्ही फॉर्मॅट खेळणार आहेत, जास्तीत जास्त मॅचेस खेळणार आहेत आणि जे सिनियर प्लेयर्स आहेत त्यांना चांगली ग्रेड मिळते. कॉन्ट्रॅक्टमध्ये असलेल्या प्लेयर्सला सिलेक्शन वेळी अप्पर हँड मिळतो. थोडक्यात ज्यांची नावं कॉन्ट्रॅक्टमध्ये आहेत त्यांचा ठराविक स्पॉटसाठी आधी विचार केला जातो. इथंच ईशान आणि अय्यर बॅकफुटला जातात. कॉन्ट्रॅक्टमधले प्लेयर्स फॉर्ममध्ये नसतील, अवेलेबल नसतील तर या दोघांचा विचार केला जाण्याची शक्यता वाढते. BCCIच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये नसल्यानं अर्थातच जाहिराती, स्पॉन्सरशिप यावरही परिणाम होतो. IPL आणि डोमेस्टिक क्रिकेट यावरच जास्तीत जास्त अवलंबून राहावं लागतं. कॉन्ट्रॅक्ट फी न मिळाल्यामुळं आर्थिक नुकसान तर होतच, पण कॉन्ट्रॅक्टमध्ये नसल्यामुळं NCA मध्ये मिळणाऱ्या सुविधा, इंजुरीजवर BCCI कडून केला जाणारा खर्च, मजबूत पैशांच्या IPL कॉन्ट्रॅक्टचा इन्शुरन्स या सगळ्या गोष्टी मिस कराव्या लागतात. अर्थात पुढच्या वर्षभरात 3 टेस्ट, 8 वनडे किंवा 10 T20 international matches खेळल्या तर या दोघांना प्रो रेटा बेसिसवर ग्रेड सीचं कॉन्ट्रॅक्ट मिळू शकतं. पण त्यासाठी सिलेक्टर्सनं त्यांचा विचार तर करायला हवा. माजी क्रिकेटर्स आणि चाहत्यांमध्ये अय्यर ईशानला वगळणं चूक की बरोबर याबद्दल दुमत असलं तरी हार्दिक पंड्याला झुकतं माप मिळालं आहे याबद्दल मात्र एकमत आहे. वर्ल्ड कप दरम्यान झालेल्या दुखापतीनंतर हार्दिक इंटरनॅशनल आणि डोमेस्टिक क्रिकेट खेळलेला नाही. त्याने इंजुरीमधून बाहेर पडल्यावरही NCA मध्ये न जाता बडोद्यात प्रॅक्टिस केली. ईशान किशन तिथंच त्याच्यासोबत होता. हार्दिक फिट होईपर्यंत बडोद्याच्या रणजी ट्रॉफी मॅचेस संपलेल्या, पण त्यानंतर तो थेट DY Patil लीगमध्ये खेळला.
ईशान किशन इथंही त्याच्यासोबत होता. फक्त 2023 पुरतं बोलायचं झालं तर हार्दिक पंड्या वर्षभरात 31 इंटरनॅशनल मॅचेस खेळलाय, ईशान किशन 30 मॅचेस खेळलाय, तर श्रेयस अय्यर 26 मॅचेस खेळलाय. अय्यरनं वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये भारताला मॅच काढून दिली होती. ईशान किशननं तिन्ही फॉर्मॅट्समध्ये काही चांगले परफॉर्मन्स दिले, तर हार्दिकनं फक्त T20 आणि वन डे मॅचेस खेळल्या, तेही सिनियर प्लेयर्सच्या अनुपस्थितीत. 2023चा बराचसा काळ श्रेयस अय्यर इंजुरीमुळे बाहेर होता आणि हार्दिक पंड्याही. पण दोघांच्या कमबॅक इयरमध्ये आकडेवारीनुसार तरी अय्यर उजवा ठरतो. त्यात 2024 मध्ये पंड्या एकही मॅच खेळलेला नाही, तिथं अय्यर मात्र टेस्ट मॅचेस खेळलाय. मग तरीही हार्दिक पंड्यानं डाव कसा मारला? तर BCCIच्या कॉन्ट्रॅक्ट लिस्टवर नजर मारलीत तर पेस बॉलिंग ऑलराऊंडर म्हणून 3 नावं दिसतील, हार्दिक पंड्या, शिवम दुबे आणि शार्दुल ठाकूर. यात हार्दिक कधीही ट्रम्प कार्ड ठरू शकतो. साहजिकच या एकमेव पेस बॉलिंग ऑलराऊंडरला झुकतं माप द्यावं लागलं. हार्दिक मुंबई इंडियन्स सारख्या मोठ्या फ्रँचाईजचा कॅप्टन आहे. IPL franchise BCCI मधल्या हालचालींमध्ये इन्फ्लुएन्स करतात असे आरोपही होत असतात. तिसरं कारण म्हणजे हार्दिक अजूनही BCCIच्या नेक्स्ट इंडिया कॅप्टन स्कीममध्ये फिट बसतोय. म्हणूनच त्यांना रणजी न खेळणं, इंडिया प्लेअर सोबत सेपरेट प्रॅक्टिस करणं आणि फिट झाल्यावर थेट प्रोफेशनल लीगमध्ये खेळणं या गोष्टी असूनही हार्दिक पंड्याला वगळणं सोडा, त्याचं डिमोशनही झालेलं नाही. हार्दिकला कॉन्ट्रॅक्टमध्ये कायम ठेवण्यावर टीका करताना फक्त श्रेयस आणि ईशान यांच्याबद्दलची BCCIची भूमिका हेच कारण नाही, तर पुजारा, रहाणे या सिनियर प्लेयर्सलाही डच्चू देण्यात आलाय. फक्त T20 cricket खेळणारे प्लेयर्स कॉन्ट्रॅक्टमध्ये आहेत, पण फक्त टेस्ट क्रिकेट खेळणारे पुजारा आणि रहाणे नाही. आता रहाणेसाठी सध्याचा रणजी सीझन खराब गेला, पण पुजारानं डबल सेंचुरी केली, चांगल्या ॲव्हरेजनं रन्स केले, पण त्यांची एक्झिट फेअरवेल शिवायच होईल अशी शक्यता आता कॉन्ट्रॅक्टकडे बघून तरी निर्माण होतीये. या सगळ्यातून BCCIनं हार्दिक पंड्या हाच आपला ब्लू आईड बॉय असल्याचा एक मेसेज दिला आणि दुसऱ्या बाजूला जो कोणी रणजी ट्रॉफी आणि डोमेस्टिक क्रिकेटकडे दुर्लक्ष करेल त्याच्यावर कारवाई होऊच शकते हेही सांगितलं. इतके दिवस टेस्ट टीम निवडताना रणजीऐवजी IPL परफॉर्मन्सवर BCCI भर देत होतं, पण मागच्या काही दिवसातले डेब्यू आणि आता घेतलेला निर्णय बघता पुन्हा फोकस रणजी ट्रॉफीवर हलवला आहे असं म्हणता येतं. फक्त हा फोकस किती दिवस टिकणार आणि हार्दिक पंड्याची नेमकी ताकद आहे कुठवर, हे दोन प्रश्न मात्र चर्चेत राहतील. तुमची याबद्दलची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.